हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि भारताला स्वातंत्र्य मिळून आज 48 वर्ष पूर्ण झालेत. ही स्वातंत्र्याची पहाट पाहण्याचं सौभाग्य आपल्याला मिळावं म्हणून कितीतरी क्रांतिकारकांनी स्वतःचं रक्त सांडलं, स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. सो चला आज त्यांनाही आठवूयात, श्रद्धांजली वाहूयात आणि छान इंडिपेंडन्स डे अगदी उत्साहात साजरा करूयात.
हॅपी इंडिपेंडन्स डे सर्वांना. स्वातंत्र्य दिनाच्या भरभरून भरभरून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा आता वाजलेले फक्त 7 आणि माझे खूप सारे कामं खरं तर आटोपली आहेत. पिहूलाही तयार केलं. आरू तर 6 वाजताच गेलेली आहे स्कूलला. आता इथे माझे चालू आहेत पोळ्या आणि माझा स्वयंपाक तसा झाला. भाजी बनवली, भाजी केली छान कारल्याची, पुन्हा फोडणीचं वरण केलं, फोडणीचा भात पण केला कारण आरोहीला तोच न्यायचा होता टिफिनमध्ये. आणि आत्ता चालू आहेत माझ्या पोळ्या. पोळ्या झाल्या की भांडे घासायचे भरपूर. आणि आता जवळपास 7 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजेपर्यंत मला हे सर्व कामं आटपायची आहेतच, कारण पिहूच्या स्कूलमध्ये ना फक्त झेंडावंदनच नाही आहे तर कल्चरल प्रोग्राम सुद्धा आहेत, त्यामुळे खूप लेट होऊ शकतो. आणि तिकडनं आल्यावर मग स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि कोणी धीर पण धरत नाही, कारण खरंच 12 वाजले म्हणजे खूप भूक लागते सर्वांना. त्यामुळे म्हटलं चला आधी स्वयंपाक पूर्ण आटपून घेते आणि त्यासाठी मी आज 4:30लाच उठले. मला माहीत होतं कारण खूप जास्त गडबड होते आणि गडबड होऊ नये म्हणून थोडंसं मी लवकर उठले. चला आता पटपट पटपट आवरते, आधी पोळ्या करते, त्यानंतर भांडे घासते आणि नंतर रेडी होऊन तुम्हाला भेटते. So stay tune. So मी झालेली आहे आता रेडी. पिहू ऑलरेडी स्कूलमध्ये गेलेला आहे आणि आता मीही निघते आहे. मी घरातले थोडी कामं आवरायची होती त्यामुळे त्याला आधी त्याच्या पप्पांसोबत पाठवून दिलं आणि आता मी निघते. सो चला भेटूयात. आज पिहूचे 2 डान्स आहेत, तर त्यामुळे पटपटपट सर्व कामं आवरली घरातली, कारण तिकडनं यायला किती वेळ होईल माहीत नाही. स्वयंपाक वगैरे केला, भांडे वगैरे घासून सर्व आवरावर केली आणि आता निघते आहे शाळेत जायला.
आणि बघा असं खाली आल्यावर ना मला ही मिरवणूक दिसली आणि आपणही लहान होतो तेव्हा अशाच प्रकारच्या मिरवणुका निघायच्या 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला. सो आणि आता पोचलेली आहे पिहूच्या शाळेमध्ये. आणि काय होतं बघा, म्हणजे इथे जे फ्लॅग होस्टिंग करायला गेस्ट येत असतात ते TPSचेच ऑफिसर असतात. आणि काय होतं, आधी ते प्लांटमध्ये फ्लॅग होस्टिंग करतात आणि त्यानंतर इथे शाळेमध्ये येतात. त्यामुळे शाळेमध्ये थोडासा वेळ होतो फ्लॅग होस्टिंगला. तर आत्ता ते आले होते आणि फ्लॅग होस्टिंग झालं आणि आता सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि मुलं बिचारी बघा सकाळीच उठतात, त्यामुळे अशी आळसावलेली होती. सर्वजण वाट पाहत होते सांस्कृतिक कार्यक्रमाची. दरवेळेस इथेच सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत असतो, पण यावेळेस ना ग्राउंडमध्ये खूप चिखल होता, त्यामुळे त्यांनी हॉलमध्ये ठेवला होता प्रोग्राम. पण इतके सारे पॅरेंट्स म्हणजे प्रेझेंट होते प्रोग्रामसाठी का हॉलमध्ये ते म्हणजे शक्यच नव्हतं. त्यामुळे मग काही पॅरेंट्स आणि टीचरच्याच पुढाकाराने प्रोग्राम असा ग्राउंडवर घ्यायचा पुन्हा ठरला आणि त्यामुळे मग तिथेच ग्रीन नेट वगैरे सर्व टाकून प्रोग्राम घेण्यात आला. आणि खरंच मुलांनी खूप सुंदर परफॉर्मन्स केलेत. अगदी छोटे छोटे मुलं आहेत पण त्यांचा कॉन्फिडन्स बघा तुम्ही. आणि छोटे छोटे मुलं आणि त्यांचं इतकं छान छान ड्रेसिंग, त्यामुळे ती खूपच क्यूट दिसत होती. आणि डान्स म्हणजे काही जण खूप छान करत होती तर काही जण लाजत होती. आता प्रत्येक मुलाचं कसं वेगळा स्वभाव असतो त्यानुसार, पण त्यांच्या म्हणजे त्या गेटअपमुळे ती खूपच क्यूट दिसत होती आणि थोडंफार जरी हल्ली ना तरी मस्त वाटत होतं. तरीही भारत माता तर खरंच खूप जास्त ॲक्टिव्ह होती आणि छोट्या छोट्या मुलांनी खरंच खूप खूप सुंदर परफॉर्मन्स दिलेत. आणि आत्ता बघा पिहूचा परफॉर्मन्स स्टार्ट झालेला आहे आणि तुम्हाला दिसतो आहे का पिहू? हा सेकंड नंबरला आहे. आणि पिहू तसा खूप लाजाळू आहे, म्हणजे त्याला स्टेप्स पूर्ण लर्न होत्या पण तो लाजत होता, त्यामुळे इतका मनमोकळेपणाने तो डान्स करत नव्हता, पण तरी छान केला. आणि गांधीजींनी तर मात्र म्हणजे खूपच सुंदर ॲक्ट केलं त्या छोटूशा मुलांनी. खूप छान डायलॉगवर लिपसिंग पण खूप छान केलं. सो प्रोग्रामला म्हणजे थोडी गडबड जरी झाली असली ना तरी प्रोग्राम खरंच खूप छान पार पडला. मुलांनी खूप खूप सुंदर सुंदर डान्स परफॉर्मन्स केले, काही मुलांनी स्पीच पण दिलेत आणि पिहूने सुद्धा खरंच खूप छान डान्स केला. दोन्ही डान्समध्ये त्यांनी खरंच खूप मस्त परफॉर्मन्स दिलेला आहे. आणि हा जो सोल्जरचा ड्रेस घालून डान्स आहे ना, हा तर टीचरनी एक दिवसापूर्वीच त्याला सांगितलं की तुला याही डान्समध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, कारण एक मुलगा अबसेंट होता, त्यामुळे त्याला याही डान्समध्ये पार्टिसिपेट करायला सांगितलं. पण thank God आमच्याकडे सोल्जरचा ड्रेससुद्धा होता. आणि हो, पिहूचा डान्स तुम्हाला आवडला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा हा. आणि
सो आत्ता आले घरी, आता जवळपास 11:30 वाजलेले आहेत. आणखी 1-2 डान्स बाकी होते, पण भयंकर ऊन होतं यावेळेस ना, म्हणजे त्यांचं अरेंजमेंट थोडंसं म्हणजे चुकलंच. दरवेळेस बाहेर खुर्च्या टाकतात ते, पण यावेळेस हॉलमध्ये ठेवलं आणि हॉलमध्ये खूप जास्त गर्दी झाली, त्यामुळे मग त्यांना पुन्हा बाहेर आणावं लागलं, त्यामुळे प्रोग्रामला खूप लेट झालं. सो आता आधी जेवण करते, नंतर तुम्हाला भेटते.
सो असा होता आजचा जेवणाचा मेनू.
सो फ्रेंड, <laughs> खूप खूप जास्त भूक लागली होती, मी चेंज पण नाही केलं, आधी जेवण करून घेतलं आणि आता चेंज केलं. आता जरा बरं वाटत आहे, कारण दररोज 8 वाजता माझा नाश्ता होत असतो, तर आज जवळपास 11:30 झालेत, पण नाश्ता नाही, जेवण नाही, काहीच नाही, त्यामुळे भयंकर भूक लागली होती. आता जेवल्यावर जरा बरं वाटत आहे. तर आता लिव्हिंग रूम मध्ये ना कोणीच नाहीये, सर्वजण बेडरूम मध्ये मस्त त्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर आणि आता माझी कसं आज सकाळी खूप फास्ट फास्ट कामं केलेत ना, सर्व कामं झालेली आहेत आणि आता माझ्याकडे मोकळा वेळ आहे, तर म्हटलं त्या वेळेचा काहीतरी सदुपयोग करूयात, कारण दररोज कामं भरपूर, त्यानंतर एडिटिंग वगैरे, तर क्लिनिंगला तितकासा वेळ मिळत नाही. सो थोडंसं ना हे मला डस्टी झालेलं दिसत आहे, तर ते क्लीन करते आता, सोबत सोफा कवर वगैरे चेंज करून घेते. सो चला कामाला लागते.
मी ना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अशी क्लिनिंग करत राहते, त्यामुळे होतं असं की मला म्हणजे जास्त डस्ट घरात दिसत नाही. नेहमी नेहमी आपण क्लीन करत राहिलं म्हणजे या गोष्टीला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट लागतात, पण मग जो मंथली क्लिनिंगचा जो लोड येतो ना तो येत नाही. आपलं घर कधीही आपल्याला क्लीन दिसतं, डस्ट फ्री दिसतं. तर बेडशीटसुद्धा इथे मी चेंज करून घेतलेली आहे बघा. सोबतच मला सोफा कवरसुद्धा चेंज करायचे आहेत. बेडशीट जी आहे ना ती मी 3 दिवसातून चेंज करत असते आणि सोफा कवर मात्र 8 दिवसातून चेंज करत असते, कारण सध्या तरी ते सुकत नाहीत लवकर त्यामुळे, आणि उन्हाळ्यात मला म्हणजे जास्त लवकर लवकर चेंज करावी लागतात धुळीमुळे. तर सोफा कवर आता सरळ मी मशीनमध्ये लावून दिलीत वॉश करायला. आणि काही काही कापड बघा किती छान निघतात. ही जी सोफा कवर तुम्हाला दिसते आहे ना, हिला घेऊन 6 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. नागपूरला घेतली होती मी इतवारामध्ये, पण जशीच्या तशीच आहे. मात्र जी रेड कलरची आता मी वॉश करायला टाकली ना, तिला घेऊन फक्त 1.5 वर्ष झालेत आणि त्याचे खूप सारे धागे निघालेत, त्यामुळे ती अशी गोळामोळा पण झालेली आहे बऱ्याच ठिकाणी. आणि त्यानंतर हा फ्लोअर लॅम्प पण मी क्लीन केला. फ्लोअर लॅम्पचं जे लॅम्पशेड आहे ना त्याचं पॉलिथिन मी अजूनही काढलं नाही, त्याला घेऊनही आता बरीच वर्ष झालीत. पण काय होतं ते लॅम्पशेड म्हणजे एकदम बीच कलरचं आहे आणि ते लगेच डर्टी होतं आणि ते वॉश पण करता येत नाही ऑब्वियसली, त्यामुळे ती मी पॉलिथिन अजूनही काढली नाही.
सो फ्रेंड, हे बघा, हे एक माझं बॉटल आर्ट आहे. I think याआधीही मी तुम्हाला दाखवलं असेल. सो ही एक रुअफजाची बॉटल आहे आणि यावर सॉरी, वॉलपुट्टी आणि वॉलपुट्टीने मी ही लेडी काढलेली आहे आणि याला जो दिलेला आहे तो ऑइल पेंट आहे. आणि ऑइल पेंट मी का देते तर बघा, ही जी बॉटल आहे ना ती सरळ मी पाण्याखाली धुवू शकते. कितीही घाण असू देत, पाण्याखाली धुतली की लगेच जशीच्या तशी होते. ऑइल पेंट असल्यामुळे त्याला डागही लागत नाही आणि आपण जर ॲक्रॅलिक कलर यूज केला तर ती कपड्यानेच पुसावी लागते, त्यामुळे सर्व डागही जात नाहीत. आणि आमच्याकडे राखीचे बरेच काळे काळे डाग पडत असतात, तर ऑइल पेंट कसं इझिली व्यवस्थित वॉश होतं, म्हणजे त्याचं चमकही जात नाही किंवा कलरही फेड पडत नाही, त्यामुळे ऑइल पेंट यूज करते. खरं तर आरूचे पप्पा फार चिडतात, कारण ऑइल पेंटचा जो स्मेल असतो ना तो त्यांना खूप इरिटेट करतो. त्यांचं म्हणणं असते तू थोडेसे पैसे वाचवण्यासाठी ऑइल पेंट यूज करते आणि आम्हाला मात्र त्या वासाने इतका त्रास होतो. पण तरी जेव्हा ते नसले ना तेव्हा मी आता ऑइल पेंट यूज करत असते. आणि ऑइल पेंटचं कसं असतं, सुरुवातीला उग्र वास येतो, हळूहळू त्याचा स्मेल कमी होत जातो. ते येईपर्यंत माझी म्हणजे कोणतंही आर्ट जे असतं ते तयार असतं आणि त्याचा स्मेलही जवळपास गेलेला असतो. कारण ऑइल पेंट खरंच मला तरी म्हणजे स्वस्तात मस्त असा पर्याय आहे, म्हणजे पैशालाही परवडतात, सोबत टिकाऊ खूप आहे. आता किती 2-3 वर्ष झाले ही बॉटल, पण बघा याची चमकही जशीच्या तशी आहे आणि कलरही कुठेच फेड आउट झालेला नाही, काहीच नाही. आणि तुमच्याकडेही अशा बॉटल्स असतील ना, खरंच फेकू नका, असं काही ना काही आर्ट करायचा प्रयत्न करा. असे आर्ट बघा इझिली मिळत नाहीत आणि मिळाले तरी खूप महाग असतात. त्यामुळे माझ्याकडे तुम्हाला भरपूर बॉटल आर्ट्स म्हणजे मिळतील पाहायला. सो चला आता हिला मी वॉश करते, नंतर कामाला लागते. आणखी हा जो पोर्शन आहे दिसतो का नाही, हा जो पोर्शन आहे तोही क्लीन करायचा आहे.
पाण्याखाली धुतली की बघा किती व्यवस्थित क्लीन झाली, अगदी स्वच्छ चकचकीत, एकही डाग राहिला नाही किंवा धुळीचा कणही राहिलेला नाही. आणि तिला मी असंच पुसून पुन्हा तिथल्या तिथे ठेवून दिलं. आणि त्यानंतर हे वुडन जे स्क्वेअर शेपचे वॉल शेल्फ आहेत ना, खरंच मला हे खूप परवडलेले आहेत. एकतर त्याने माझी पूर्ण भिंत तर कवर झालीच, पण त्याने खरंच लुकही खूप रिच येतो, खूप सुंदर दिसतात. हां, क्लीन करायला थोडा वेळ जातो यामध्ये पण, आणि एक वेगळाच लुक याने माझ्या लिव्हिंग रूमला मिळालेला आहे.
आणि बघा खरंच तुमचा विश्वास बसतो का, ही बॉटल सुद्धा हँडमेडच आहे. आणि इथे जे तुम्हाला हे टेक्स्चर दिसत आहे ना, ही आहे सुतळी आणि पुन्हा ऑइल पेंटच यूज केलेला आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत ना बघा, ही जी फोटोची बॉर्डर आहे किंवा ही जी सर्व डिझाईन आहे ना, हे आहेत चणे, हरभरे, जे आपण <laughs> भाजीला, खायला, नाश्त्याला वापरतो ते. आणि बघा फक्त म्हणजे किती स्वस्तात माझं किती सुंदर असं आर्ट इथे बनवून तयार आहे. तुम्हाला ह्या सर्व वस्तू दाखवायचं एकच कारण असतं बघा, मला माहित आहे माझ्यासारखं सर्वच गृहिणींना आपलं घर सजवायची, ऑर्गनाईज करायची खूप खूप जास्त आवड असते. पण आपण जेव्हा असे डेकोरेटिव्ह आयटम्स विकत घ्यायला जातो ते फार महागात असतात आणि आपल्या इच्छा तिथल्या तिथंच जिरतात. तर आपण काय करू शकतो बघा, अशा वेस्ट मटेरियल पासनं छान छान डेकोरेटिव्ह आयटम्स इथे बनवू शकतो. आता अशा टाईपचं आपण जर एखादं आर्ट विकत घ्यायला गेलो तर आपल्याला किती पैसे मोजावे लागतात, पण इथे बघा अगदी म्हणजे 10 रुपयेही खर्च लागला नसेल मला या गोष्टीला आणि माझं किती सुंदर असं आर्ट तयार झालं. सो चला आता कामाला लागते बाबा.
आणि त्यानंतर बघा हे सर्व मी क्लीन केलं आणि व्हिडिओत कसं मस्त फॉरवर्ड करता येतं, अगदी स्पीडली सर्व होताना दिसतं. तसं खरंच रिअल लाईफमध्ये झालं असतं तर किती मजा आली असती नाही का. आणि ही कामं आटोपल्यानंतर मस्त मुलांसोबत खूप सारा टाईम स्पेंड केला आज, त्यांचा अभ्यास घेतला, कारण उद्यापासनं आरोहीची एक्झामसुद्धा आहे. आणि आत्ता संध्याकाळ झालेली आहे, जवळपास 8 वाजलेत आणि आता आम्ही मूव्ही बघतो आहे. आणि इंडिपेंडन्स डे आहे म्हटल्यावर देशावर आधारित मस्त मस्त मूव्हीज लागलेल्या होत्या. आणि पिहूला ना म्हणजे सोल्जर्सशी रिलेटेड काहीही असलं ना खूप जास्त म्हणजे आवडीने पाहत होतो. आणि आज तर कारगिल पिक्चर चालू होता.
इंडिपेंडन्स डे आहे, छान छान देशावरती पिक्चर लागलेले आहेत आज आणि मला तरी म्हणजे खूप जास्त पाहायला आवडतात. सर्वजण पिक्चर पाहत आहेत आणि मला बघा इथे कामाला लावलं. सो पिक्चर आहे म्हटल्यावर पॉपकॉर्न तर झालेच पाहिजे, तरी इथे मी पॉपकॉर्न बनवत आहे.
बनले पॉपकॉर्न?
नाही बनले बाळा, बनवत आहे.
मी पण खाईन.
तू पण खा.
मी
थोडंसं बघा मी यामध्ये तेल ॲड केलं.
त्यात करायचं आहे.
त्यानंतर इथे आपल्याला ॲड करायचे थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ.
आता ते मोठे होऊन आता पॉपकॉर्न बनतील का हे? बनत नाहीये. त्याला टाइम लागते का?
येस,
टाकलं तर काय होते?
खूप सारे होतात.
खूप सारे बनले.
पिऊला खूप सारे पाहिजे.
मग खूप टाकणार.
अरे खूप होतात ते.
इतूस मम्मी.
इतुशे नाही की इतके सारे होतात फुलले की. तू बघ, मी पुन्हा टाकेल. चालते?
असंच मग. एकच नाही. एकच.
Okay okay okay.
खरंच ना.
स्वयंपाक झालं, जेवण पण झाली, भांडे.
पण झाली आणि आता सर्वांना पॉपकॉर्न खायचे आहेत.
मम्मा, हे मोठे होतात थोडेसे.
आणि आता जवळपास 10 वाजलेले आहेत, म्हणजे 10 वाजता दररोज आम्ही मस्त झोपी गेलेलो असतो, पण आज पिक्चर पाहायचं आहे म्हटलं तर बघा. ए नको नको नको, स्पीड नाही वाढवावं लागत, कमी फ्लेमवरच होते पॉपकॉर्न.
स्पीड वाढवणं नाही ना अजून.
नाही, फ्लेम नाही वाढवायची, जळतात ना ते, जळतात ना.
मग मम्मी आला खूप.
यावर ना आता झाकण ठेवावं लागतं, पण पिहूला ते फुटताना पाहायचं आहे, त्यामुळे तो झाकण नाही ठेवू देत आहे.
फुटतच नाही यार.
फुटतात फुटतात फुटतात.
फुटत आहेत.
Start start.
ते फुटत आहेत थोडेसे.
उडतील ना वर.
चालतं मला. मम्मी वेस्टेज. अकेली अकेली.
इतकी एक्साइटमेंट पिहूला पॉपकॉर्नची. आणि आज माझ्या आरूला बरं पण नाहीये.
मम्मा हे, मम्मा हे पा, हे हे प्लेकार्ड तो असं बंद आहे, मी माझ्या तोंडात टाकून.
सो झालेत आमचे पॉपकॉर्न रेडी.
सो चला फ्रेंड, आता व्हिडिओ इथेच संपवते. मस्त पॉपकॉर्न रेडी आहेत, पिक्चर चालू आहे, मस्त पिक्चर आणि पॉपकॉर्न एन्जॉय करते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.